उद्या गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की काय काय करायचं हा खूप प्रश्न पडतो. त्याचबरोबर खूप जणांना गुढीची काठी कधी काठी कधी आणायची सॉरी काठी कधी आणायची ह्याचाही प्रश्न पडतो. आज अमावस्या आहे, आज आणली तर चालेल का? काही हरकत नाही. तुम्हाला उद्या गुढी उभरवायची आहे आणि त्याचबरोबर आज जर का तुम्ही काठी आणली काही हरकत नाही. देवाऱ्यासमोर ठेवा, देवाऱ्याजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या गुढी जेव्हा उभारणार आहात तेव्हा तिला व्यवस्थित पाण्याने धुवून घ्या. गंगाजल असेल, गोमूत्र असेल त्यावर शिंपडा आणि त्यानंतर तुम्ही मग तुमची गुढी जी आहे ती उभारा. गुढी उभारताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी, काय ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुढी उभारताना साडी जी आपण घेतो ती नक्की काठापदराची म्हणजे रेशमी वस्त्राची असावी, रेशमी असावी. कुठल्याही प्र पद्धतीची सिल सिल्कची साडी म्हणजे अशी टेरिकॉटची साडी, पातळ साडी अशी नाही. काठापदराची व्यवस्थित पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीची पारंपरिक साडी ती असावी. त्याचबरोबर तुम्हाला त्याबरोबर एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्या साडीचा असला अतिउत्तम, त्या साडीचा नसला तरीही चालेल, पण तो ब्लाऊज पीस सुद्धा रेशमी वस्त्राचा असावा. आता रेशमी वस्त्रच का, तर रेशमी वस्त्र हे सुख सौभाग्याला डायरेक्शन देतात, त्या आपल्याकडे लक्झुरी लाईफ आण आणण्यासाठी प्रवृत्त करतात, अट्रॅक्ट करतात. चालेल. त्याबरोबर तुम्हाला गाठ गाठी जे असते आपल्याला साखरीच्या गाठी असतात त्या हव्या. कडुलिंबाचे पानं कडुलिंबाचे पानं हवे, हार हवा. त्याबरोबर तुम्हाला इच्छा असेल तर एखादं गुलाबाचं फूल फूलसुद्धा तिथे तुम्ही ठेवू शकता. त्याबरोबर आता तुम्ही जो तांब्याचा तांब्या लावणार आहे तिथे तांब्या जो लावणार आहे तो तांब्याचा असावा, म्हणजे कॉपरचा. चांदीचा असेल तरीही चालेल. स्टीलचा शक्यतो वापरू नये. स्टील हे लोखंडाचा प्रकार आहे, त्यामुळे शक्यतो स्टीलचा वापरू नका. बरीचशी जण पेला वापरतात, पेलासुद्धा तांब्याचा, पितळाचा पण चालेल, चांदीचा पण चालेल, पण स्टील किंवा लोखंड चालणार नाही. या गोष्टीची काळजी घ्या. गुढी बांधताना कधीही बांधताना त्याला सुतळी वापरायची नाही. त्याला तुम्ही वापरायचा कुठले तरी दोरा, नाडी वगैरे तुम्ही वापरू शकता. खूप जण त्याच्याने बांधतात की ते व्यवस्थित होईल. सुतळी शक्यतो शुभ गोष्टींसाठी वापरल्या जात नाही. या गोष्टींची काळजी घ्या. तुम्हाला नक्कीच तुमची गुढी सुंदर दिसेल आणि त्याचबरोबर ती आपल्यासाठी विजय पताका आहे, म्हणजेच येणारं पुढचं वर्ष आपल्यासाठी खूप सुंदर आणि भरभराटीचं जाणार हे ते प्र आपल्याला सांगत असतं. त्यामुळे जितक्या छान पद्धतीने तुम्ही गुढी उभाराल तेवढ्याच छान पद्धतीने तुमच्या घरात आनंदच आनंद येणार. त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा आणि सर्वांनी त्यांची गुढी कशी उभारली हे फोटोज माझ्या बरोबर नक्की शेअर करा. इंस्टाग्रामला शेअर केले की मला नक्की टॅग करा. श्री स्वामी समर्थ.